तेल टाकलंय, ते गरम तेल झाल्यावर राई टाकायची, मोहरी. हे बघा, मोहरी चांगली तडतडली ना का हिंग टाकायचं. हिंग तड तडला का गॅस बंद करायची. मिरची टाकायची त्याच्यात, मिरची टाकायची आणि फोडणी ह्याच्यात घालायची, म्हणजे आप्पे खमंग लागतात, मऊ होतात. त्याच्यात घातलंय मी फोडणी. आणि आता एकजीव करून घ्यायचे. हा पीठ सगळा एकजीव करून घ्यायचा. आप्पे आपले शेकलेत, काढून घ्यायचे. हे बघा, पूर्ण आप्पे असे शेकलेत, पुन्हा पलटी करायची गरज नाही.
नमस्कार मंडळी, assal_maeathi_kokabkar या चॅनलवरून मी स्वप्नील निवाते थेट कोकणातून तुमचं स्वागत करतो. मी आता सध्या महाडमध्ये आणि आता सकाळचे साडेनऊ वाजले आणि आज आमच्या इथे सकाळी आई नाश्त्याला आप्पे बनवते. आप्पे म्हणजे काही लोकांना आप्पे माहिती पण नाही, आप्पे म्हणजे काय असतं ते काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती पण नाही आप्पे. तर आई नाश्त्याला आप्पे बनवते, तर तर तुम्हाला त्याची resipi दाखवतो आई कशी बनवते आणि त्यासाठी साहित्य काय काय लागते ते आई दाखवेल तुम्हाला. आणि आप्पे बनवायचे झालेच तर एक दिवस अगोदर तयारी करावी लागते. कालची व्हिडिओ मी शूट केले तर कालची व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा दाखवतो, नंतर आजची व्हिडिओ दाखवतो. तर आता सकाळचे साडेनऊ वाजले आणि पहिल्यांदा कालची व्हिडिओ बघा काय काय तयारी करावी लागते ते, नंतर आजची व्हिडिओ दाखवतो तुम्हाला.
उद्या रविवार आहे, तर सकाळच्या नाश्त्याची तयारी चालली. तर उद्या आम्ही आप्पे बनवणार आहोत. तर आप्पे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते सांगते तुम्हाला. हा एक वाटी, एक मोठी वाटी मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेत. रेशनिंगचे तांदूळ एक वाटी आणि एक वाटी डाळी घ्यायच्या, म्हणजे सगळ्या मिळून. तुम्हाला दाखवते. हे रेशनिंगचे तांदूळ एक वाटी आहे, ते ह्याच्यात ओतून घेते मी. चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. आता पाव वाटी उडदाची डाळ, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी चणा डाळ, थोडेसे मेथी दाणे आणि पाव वाटी पोहे. हे सगळं घ्यायचं एक वाटी असं. हे सगळं मिक्स करून चार पाच वेळा धुवून घ्यायचं पाण्याने. हे तांदूळ पण चार पाच वेळा पाण्याने धुवून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि चार ते पाच तासासाठी ठेवायचे भिजत. तुम्हाला दाखवते मी.
चार पाच वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण पावडर वगैरे लावलेली असते ना तांदळाला, ते सगळे गेले पाहिजे. आणि त्याच्यात काय पाखरं असतील, मुंग्या वगैरे असतील किंवा असे पोकळ झालेले तांदूळ, हे बघा पोकळ झालेले तांदूळ रेशनिंगचे आपण बरेच दिवस ठेवतो ना, तर मग असे गाळून घालवायचे. त्याच्यात घाण काय असेल, काळं पाणी जातं, कारण कधी जुने तांदूळ असतात, कधी नवीन तांदूळ असतात रेशनिंगचे, त्यामुळे आणि रेशनिंगच्या तांदळाचे आप्पे नरम येतात ना, त्यामुळे जास्त करून रेशनिंगचे तांदूळ घ्यायचे. असे चार पाच पाण्याने धुतले का स्वच्छ पाणी, जेव्हा निवळ पाणी स्वच्छ येईल तेव्हा आपण भिजत ठेवायचे. चोळून चोळून असे धुवून घ्यायचे चार पाच पाण्याने. आणि कधी रेशनिंगच्या तांदळात असे तांदूळ पण वेगळे येतात ना, मग त्याच्यात आपण निवडलेले तर असतातच, पण असले तर त्याच्यात असे निघून जातात. हे बघा आता आपले पाणी स्वच्छ जसं होईल ना तसं धुवत धुवत घ्यायचे. हे बघा स्वच्छ झाले. आता मी ह्याच्यात पाणी ठेवते आणि चार ते पाच तासासाठी भिजायला ठेवते. आता हे डाळी तुम्हाला धुवून दाखवते. हे सगळे एकदम जरा म्हणजे धुवून घ्यायचे. डाळींना पण पावडर लावलेली असते ना, सगळ्या डाळी पोहे त्याच्यात धु धुवून निघतात. मेथीचे दाणे पण टाकलेले आहेत त्याचे, ते ते पण फुगायला पाहिजे ना, ह्याच्यात चार पाच तासासाठी भिजले पाहिजे ते पण. हे बघा आता मी चार पाच पाण्याने धुतलेत. आता हे मी भिजत ठेवते. त्याच्यावर झाकण ठेवून मी चार पाच तासासाठी ठेवते. हे बघा मी हे असं झाकून ठेवते. पाच चार पाच तासाने तुम्हाला दाखवते का मिक्सरला वगैरे लावायचे कसे ते. हे बघा आप्पेचे चार तास झाले, आप्पेचे तांदूळ आपले चांगले भिजले, डाळी पण आपले ह्या बघा भिजल्यात, चांगल्या भिजल्यात. तर आता मी मिक्सरला लावून बारीक करून घेते. पहिले तांदूळ बारीक करून घेते.
हे किती तास ठेवलेलं आहे मावशी?
चार तास ठेवलेले.
चार तास झाले दोघांना.
हम्म आता हे सगळं मिक्सरला बारीक करून रात्रभर भिजत ठेवायचे.
हे बघा दोन्ही धुवून ठेवलेलं ना, डाळ आणि तांदूळ, चार तास झाले. चार तासानंतर हे आता हे बघा
बारीक वाटून घ्यायचे, वाटून घेते.
बारीक आता वाटून घ्यायचे. दाखवतो कसे ते वाटून घ्यायचे ते.
हे बघा, असे बारीक वाटायचे तांदूळ. तांदूळ झाल्यावर डाळ वाटे. भिजत ठेवलेलं त्यातलंच पाणी घेतलं तरी चालेल वाटण्यासाठी, थोडंसं, जास्त पण नाही घ्यायचं, थोडंसं.
हे भात बघा.
थोडे रवाळ असले तरी चालेल, रात्रभर भिजतात ना त्याच्यात मग उमळून जातात.
हे बघा, हे आता तांदूळ आहेत ना सगळे मिक्सरला बारीक करून झाले.
बारीक करून असे झाले. आता डाळी बा हे करून घ्यायच्या, बारीक करून घ्यायच्या आणि मग नंतर एकत्र करायचे दोन्ही पण. अशी डाळ पण बारीक करायची अशी.
हे बघा,
सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत ना मिक्स.
हां,
माझा हा भांडा मिक्सरचा छोटा आहे, मोठा आहे पण वरती काढाय काढला नाही, ह्याच्यात बारीक होतो छोटा ह्याच्यात, म्हणून मी बारीक भांडा घेतला, म्हणून दोन तीन वेळा लावायला लागतं.
मोठा भांडा असेल तर मोठा होऊ शकतो ना एकदम.
हम्म, एक दोन वेळाच होऊ शकतो तो मोठा भांड्यात.
हे बघा, आता थोडेसेच राहिले डाळ, दोन वेळाच होतील.
आता दोन वेळाच होतील हे.
इकडे मिक्स मिक्सरच्या भांड्यामध्ये आई डाळ ओतून देते, इकडे सोनी मिक्सरला ला लावते.
शेवटचं डाळीचं मिश्रण ह्याच्यात एकजीव करायचं सगळं,
डाळ आणि तांदळाचं सगळं मिश्रण एकत्र करायचं.
तांदूळ एकत्र करायचं, एकजीव करायचं आणि असं झाकून ठेवायचं.
हां,
सकाळ तुम्हाला दाखवते. आणि मीठ आधी नाही टाकायचं, मीठ आपण करतो ना करते वेळी मीठ टाकायचं. आता हा फुगून वर येणार, असं झाकून ठेवायचं. सकाळ तुम्हाला दाखवते.
झाकून म्हणजे बाहेरच ना, फ्रीजमध्ये नाही ना?
नाही नाही फ्रीजमध्ये नाही, बाहेरच बाहेरच ठेवायचं.
बाहेरच ठेवायचं.
सकाळ बनवायचे आप्पे. रात्रभर असा रात्रभर असं फुगून वर येणार, दाखवते तुम्हाला.
ओके, तर बघू सकाळी.
याच्या गॅसच्या तिथे वगैरे ठेवायचे गरम ठिकाणी, मग जास्त पीठ लवकर येतो वरती.
हां, हो काय?
हम्म. आता कसे पावसाचे दिवस आहेत ना, त्यामुळे मग ते असं पीठ फुगून वर येतं.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा, आप्पेसाठी आपण चटणी बनवूया. त्याच्यासाठी काय साहित्य, ओला खोबरा घेतलाय, एक नारळ, फुटाणे घेतलेत, ही डाळ आणि चार पाच लसणीच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि ही कोथिंबीर आणि मिरची. तुम्हाला जसं तिखट पाहिजे असेल तर मी तीन मिरच्या घेतल्यात, जास्त तिखट नाही, नॉर म्हणजे मीडियम आहेत. आता घालून घेते मिरची, फुटाणे डाळ, लसूण, आलं, कोथिंबीर आणि खोबरं. एकदम होणार नाही, मी दोन वेळा लावते. एकदम छोटं भांड आहे माझं म्हणून दोन वेळा लावते मी. बारीक करून घ्यायचे, जरा अजून बारीक व्हायला पाहिजे, जरा पाणी ओतते. हे बघ आपले बारीक झाले चटणी, काढते मी.
ॲपेची चटणी ना?
हम्म आप्पेची दुसरं लावते.
आणि
खोबरं
त्याला पण हीच चटणी वापरतात ना इडलीला?
इडलीला ना? हो, इडलीला पण तीच चटणी वापर. इडलीला सांबार पण बनवतात, चटणी पण.
चटणी ती फोडणीला एक दाखवते, फोडणीला देऊ. त्याच्यात काय राई जिरा
हे चटणी रेडी झाली ना?
नाही, त्याला फोडणी लागेल.
ह्याला फोडणी द्यायची परत.
हम्म म्हणजे राई जिरे कढीपत्ता आणि हिरवी ही लाल मिरची टाकून फोडणी द्यायची. मीठ घालून चवीनुसार मीठ घालायचं. दाखवते.
आणि थोड्याशात पाणी ओतलंय का?
हम्म पातळ पाहिजे ना आप्पे खाण्यासाठी.
हम्म.
हे बघा डावळा आहे लांबडा, त्या डावळ्यात मी तेल ओतलंय, एक पळी तेल ओतलंय. तो गरम झाल्यावर मी कढीपत्ता, मिरची, राई जिरं टाकून दाखवते तुम्हाला फोडणी द्यायचं.
नवीन पद्धत आहे काय?
<laughs> वरून फोडणी, वरून
वरून फोडणी का?
फोडणी द्यायचं भांड घ्यायचं आहे. हा ते डावळा आहे ना आपला लांबडा मोठा डावळा होता, त्यामुळे डावळ्यात हे करते ते देते.
हम्म. म्हणजे तेल तापून नंतर फोडणी द्यायची, फोडणी देणार का?
तेल गरम करायचं, थांब दाखवते
आणि बघ आता मिक्सरला काढली ना चटणी, चटणीला आता फोडणी द्यायची.
चटणी.
दाखवतो तुम्हाला फोडणी कशी द्यायची ती.
हे बघा आता तेल तापलंय आपला, राई टाकायची. राई अशी तडतडली ना, हे बघ ही तडतडली का थोडं जिरे टाकायचं.
हा,
पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, कढीपत्ता. गॅस बंद करायची. कढीपत्ता आणि लाल मिरची टाकली मी. असे कडलं ना, हे मीठ टाकलेलं आहे याच्यात.
मीठ टाकले का ऑलरेडी?
मीठ टाकताना हा थोडंसंच टाकलंय ते मीठ. मग याच्यात अशी ओतायची. ही झाली फोडणी.
ओके, नवीन पद्धतीची फोडणी
नवीन नवीन पद्धत ना अशी हे करतात, देतात.
करतात आहे अशा देतात
हा देतात फोडणी.
आपल्याकडं भांडा नाही तो,
फोडणीला.
हम्म हम्म
आपल्याकडे भांडं नाही आहे का?
हा म्हणून डवळ्यात केलं.
ओके.
बघ खमंग वास आला फोडणीचा ना.
हम्म. हे बघा.
असंच भांडा असतं.
असाच असतो भांडा, पण तो वेगळा असतो, असा लोखंडी असतो.
हां, ओके. फायनली आपली रेडी झालेली आहे आप्पेची चटणी.
मी आता बनवून ठेवले, म्हणजे सकाळ त्यांना नाश्त्याला लवकर जातात ना, त्यामुळं नाश्ता मी आता चटणी बनवून ठेवले, फ्रीजमध्ये ठेवते.
हां
आपल्याला नंतर उद्या बनवते चटणी.
हां,
त्यांना जायचं सकाळी लवकर कामावर, म्हणून मी आता त्यांच्यासाठी बनवले चटणी.
ओके. मग आता हे गार झालं फ्रीजमध्ये ठेवणार?
हो, सकाळी हे करून देणार त्यांना, गरम करून गरम करून.
ओके. सकाळी फक्त गरम करून परत देणार. ओके.
आणि तुम्ही कालची व्हिडिओ बघितलीच असेल तर आजची व्हिडिओ तुम्हाला दाखवतो कशी, कसं बनवायचं ते. आई दाखवेल तुम्हाला कसं बनवायचं.
हे बघा, रात काल आपण म्हणजे मिक्सरमध्ये डाळ आणि तांदूळ लावलेले बघितलं, अर्ध होता हा भांडा, ते बघा आता पूर्ण भरलाय. हा बघा फुगून एकदम टम्म फुगलाय भांडा, फुगून वरती आलाय असं असं फुगतो. आपल्याला जेवढं पाहिजे ना आता करायला आप्पे तेवढंच घ्यायचं, त्याच्यात मीठ टाकायला, नाही तर पूर्ण ह्याच्यात आपल्याला संध्या तुम्हाला एक दिवस ठेवायचे असले दुसऱ्या दिवशी पुन्हा आप्पे करायला जास्त पीठ असेल तर अर्धा काढून भांड्यात घ्यायचं. हे बघा अर्धा काढून घेते मी भांड्यात, त्याच्यातच मीठ टाकायचं आणि आपल्याला ठेवायचं आहे त्याच्यात मीठ नाही घालायचं. ते उद्या किंवा परवा असं एक दिवसाने आप्पे बनवू शकता तुम्ही, आप्पे किंवा दुसरा काय इडली वगैरे ह्या याची येऊ शकते पिठाची. जेवढं आपल्याला बनवायचं आहे तेवढं, आता जेवढं आम्हाला आता बनवायचं आहे ना तेवढंच घेते, त्याच्यात मीठ टाकायला.
हे उद्या पण वापरू शकतो का?
हो उद्या पण आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, पण ह्याच्यात मीठ नाही घालायचं, बनवायचं आहे त्याच्यातच मीठ घालायचं. आपण तसेच झाकून ठेव तर हा
बघा, ह्याच्यासाठी ना एक दिवस अगोदर तयारी करायला लागते. आता व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल.
आता ह्याच्यात आपण साहित्य घालूया. मी याच्यासाठी साहित्य घेतले बघा, टोमॅटो ते बिया काढून मी बारीक करून घेतले टोमॅटो, टोमॅटोतले बिया काढलेले आहेत ते घालायचं. कांदा घेतला एक छोटा बारीक करून तो घालायचा. कढीपत्ता बारीक करून घेतलाय तो घालायचा. आणि ही कोथिंबीर घेतली बारीक करून, कोथिंबीर घालायचं. मिरची मी दाखवते, चवीनुसार मीठ घालायचं. आणि फोडणीला हे बघा, काल काल मी ह्याला फोडणी दिली ना चटणीला, तोच डावळा घेतलाय मी. तर एक पळी तेल टाकलंय मी, तेल टाकलंय ते गरम तेल झाल्यावर राई टाकायची, मोहरी. हे बघा मोहरी चांगली तडतडली ना का हिंग टाकायचं. हिंग तड तडला का गॅस बंद करायची. मिरची टाकायची त्याच्यात. मिरची टाकायची आणि फोडणी त्याच्यात घालायची, म्हणजे आप्पे खमंग लागतात, मऊ होतात. त्याच्यात घातलंय मी फोडणी. आणि आता एकजीव करून घ्यायचं. हा पीठ सगळा एकजीव करून घ्यायचा. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही. आपण इडलीला तयार करतो ना तसंच करायचं. जास्त घट्ट झाल्यावर आप्पे आतमध्ये शिजत नाही आणि जास्त पातळ झाल्यावर आप्पे असे पलटी करताना तुटतात. म्हणून मध्यम, जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही बघा. आणि जास्त घट्ट असेल तर थोडं पाणी ओतायचं. घट्ट आहे जास्त, दोन चमचे पाणी ओतलंय मी बघा. हिंग घालायचं म्हणजे आपल्याला आंबलेली वस्तू काहींना सहन होत नाही ना, पचायला जड जाते, त्यामुळे पचायला हलकं जाण्यासाठी हिंग घालावा फोडणीत. टेस्ट पण चांगली येते आणि पचायला पण हलकं होतं. आता आपण आप्पे बनवून घेऊया. बघा आप्याचं भांड आहे, मी गॅसवर ठेवते.
हा आप्याचा भांडा तुम्हाला मार्केटमध्ये कुठेही मिळेल, भांड्यांच्या दुकाना दुकानामध्ये, कारण ह्याचा आप्याचं भांडं आहे ना ते सेपरेटच मिळतं आणि इडलीचं भांडं वेगळं असतं.
हो, भांड्यांच्या दुकानात मध्ये. लोखंडी पाहिजे. हा हा ते ह्याचा आहे, लोखंडी पण भेटतो, परत बिडाचा पण मिळतो ते आप्पेचा भांडा. नॉनस्टिक पण भेटतो. हा नॉनस्टिक आहे
आणि त्याच्यावरचं हे झाकण आहे, हे बघा,
झाकण. आणि ते पलटी करायचं चम्मच.
हे झाकण आहे आणि त्याच्यासोबत एक चम्मच भेटते पलटी करण्यासाठी. हे झाकण म्हणजे असं असं झाकण ठेवतात.
चांगलं भांड गरम करून घ्यायचं. नंतर आप्पे सोडताना कमी करायचं गॅस. आपला भांडा गरम झालाय, तापलाय. तेल ओतून घ्यायचं सगळ्या भांड्यातून.
आप्पे सोडून घ्यायचे आता आपण. छोट्या चमच्यांनी पण सोडू शकता तुम्ही पोहे खायच्या, एक एक चमचा सोडायचा. त्याच्यावर झाकण ठेवायचं आपण, दोन ते तीन मिनिटं असं झाकण ठेवायचं आणि मीडियम ठेवायची गॅस, जास्त फास्ट नाही जास्त स्लो नाही. तीन मिनिटं झालेत आपले. हे बघा आप्पे टम्म फुगले. तर त्याच्यावर थोडं थोडं असं पलटी करायचं आहे ना आपल्याला, तर थोडं तेल ओतायचं, नाही ओतलं तरी चालेल. आणि ह्याच्याने असं पलटी करायचं. हे बघा आप्पे आप्पे आपले असं पलटी करून घ्यायचं. आपले चेंडू सारखे आप्पे गोल फुगलेत. पहिलं तेल ओतलेलं होतं, नंतर तुम्हाला पाहिजे असेल तेल सोडू शकता, पण काही गरज नाही तोल तेल सोडायची, कारण नॉनस्टिकचा भांडा आहे, एवढं काय चिकटत नाही.
त्याच्यावर परत झाकण नाही ठेवायचं,
नाही परत झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर, पलटी केल्यावर शेकू द्यायचे.
पलटी केल्यावर.
हे बघा आपले आप्पे म्हणजे ह्याच्यातून शेकलेले आहेत. हे बघा असे आप्पे शेकले पाहिजे. जास्त गॅस फास्ट केल्यावर ते असं बाहेरून शेकल्यासारखे वाटतात, पण आतून शेकत नाही, म्हणून मंद गॅसवर शेकवायचे. परत म्हणजे पलटी करायची गरज नाही, तिकडच्या बाजूने शेकले की होतात.
आप्पे आपले शेकलेत, काढून घ्यायचे. हे बघा, पूर्ण आप्पे असे शेकलेत, पुन्हा पलटी करायची गरज नाही. हे बघा आप्पे आपले मऊ एकदम लुसलुशीत मऊ झालेत. हे बघा दाबल्यावर असे मऊ व्हायला पाहिजे आप्पे.
हम्म.
दाबल्यावर आपले केक केक कसा असतो तसं न नरम एकदम झाले ते.
हम्म.
पुन्हा एकदा सोडून दाखवते. या डवळ्याने नसेल तुम्हाला जमत तर असं एक एक चमचा टाकायचा. साईडने आधी टाकायचे, मधी नाही टाकायचं, कारण मधी गॅस असतो ना मग लवकर का शेकतात ते. आणि साईडने कसं साईडने टाकल्यावर मधी नंतर शेवटला टाकल्यावर ते बरोबर शेकतात ह्याच्या बरोबरच. मधी पहिले टाकलं तर मधलेच पहिले शेकून जातात, मग ते करपण्याची शक्यता असते.
आता हे परत दोन तीन मिनिटांनी ठेवायचे, म्हणजे पहिल्यांदा जेव्हा नवीन टाकतो ना तेव्हा तेव्हाच.
हो, दोन तीन मिनिटं ठेवायचं आपला गॅस. हम्म त्याच्यावर हे बघा आतमध्ये पण आपले शेकले पाहिजे. बघा आतमध्ये मस्तपैकी असे शेकलेले आहेत.
हम्म. त्याचे किती आणखी दोन दोन वेळा होतील,
हो, एक वेळा होते.
एक वेळा होतील.
हम्म तुम्ही खाल आता, दोघं खाल तेव्हा ती बैठकीला गेले, आता येईल बैठकीला. हे बघा आपले आप्पे टम्म फुगलेत. हे बघा मधले पहिले शेकतात, कारण मधी ढग लागतो ना त्यात गॅसचा.
नंतर तेल ओतण्याची गरज नाही, वरती आपण टाकलेला असतो ना तेल. एकदाच म्हणजे आपण टाकतो ना पहिल्यांदा तेव्हाच तीन मिनिटं झाकण ठेवायचा, दोन ते तीन मिनिटं. आणि नंतर असं मंद आचेवर शेकू दे.
आणि बाहेर बघा, आज काही पाऊस नाही आहे, ऊन पडलाय.
ऊन पडलाय,
आणि बाहेर बघा शेती, शेतीची लागवड केली, भात शेती. आणि समोर नजारा बघा एकदम भारी आहे, डोंगर जवळ आहेत आणि ढग बघा, ढग वगैरे आलेत.
डोंगर जवळ आहेत आमच्या तिथून. हे बघा आप्पे आपले शेकलेत, दुसरे पण टाकलेले बघा. असे पलटी केले तरी असे शेकून गेले ते बघा. पुन्हा असे पलटी करायची गरज नाही. हे पण आता आप्पे झालेत आपले, काढून घेऊया. स्टम असे फुगलेत. जास्त जाड असं असेल तर, म्हणजे घट्ट असेल तर पाणी ओतायचं, कारण मग ते आतमध्ये शेकत नाही.
बघा आप्पे आपले आता रेडी झालेले आहेत सगळे. आणि ही चटणी आप्पेसोबत खायची असते. इडली सोबत कशी चटणी असते, चटणी सांबार, तशीच आप्पेसोबत ही चटणी असते. आप्पेसोबत ही बुडवून खायची. आता मगाशी तुम्ही बघितलंच असेल याची resipi, तर मी पण आता खायला घेतोय. आणि हे नाश्त्यासाठी बेस्ट आहे बनवण्यासाठी, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
छोट्या मुलांना वगैरे देऊ शकता तुम्ही, छोट्या मुलांना वगैरे देऊ शकता तुम्ही, कारण छोट्या मुलांना द्यायचे असेल ना तर मिरची नका टाकू, त्यांना वेगळेच बनवा, छोटी मुलं खात असेल तर.
बोल बोल.
आणि मिरची जर तिखट नसेल तर टाकली तरी चालेल, तिखट मिरची टाकू नका छोट्या मुलांना. हे कसं पौष्टिक असतं नाश्ता.
आणि हे आप्पेची resipi तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. बाय आणि हो, काळजी घ्या.